नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आजपासून महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. इथे पहा, महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या लाडक्या बहिणींकरिता 3600 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून उद्यापासून मित्रांनो काल दिलेली ही माहिती आहे, तेव्हा आजपासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणे सुरुवात झाली आहे. त्याच्यानंतर दुसरी खुशखबर पहा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे. बघा, ही योजना यापुढेही जोमाने अखंडपणे सुरू राहणार आहे. महिलांना यापुढेही प्रत्येक महिन्याला दरमहा 1500 रुपये मिळत राहणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप्ता आजपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.